पासून गोळेगावातले शेतकरी तसेच संपूर्ण हळूपाळीचे ग्रामस्थ हे एक धरणं आंदोलन तलावाच्या भिंतीच्या उंचीकरणासाठी, भिंतीच्या दुरुस्तीसाठी आणि रोजगार हमीतल्या शासकीय अनुदानित विहिरीसाठी आम्ही आंदोलन करतो. तरी त्या आंदोलनाची आतापर्यंत आमच्या कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. त्या शासकीय अधिकारी दखल घ्यायसाठी आम्ही पहिला टप्पा गोळेगावात आंदोलन केलं, दुसरा तलावात आम्ही जल आंदोलन सुरू सुरू केलं, तरी आमची दखल घेतली नाही. आज तिसरा अकरा तारीख आहे. अकरा तारखेला आम्ही शेवगाव गेवराई महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. आज आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की तुमच्या मागण्याचा आम्ही पाठपुरावा करतो, पण तरी शासनाला आम्ही एक कळकळीची विनंती करतो की हे झालं म्हणजे इथं संपलं असं नाही. आमचं धरणं आंदोलन हे आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बंद करणार आहेत. आणि तेच धरणे आंदोलन चालू असताना आम्ही चौथा टप्पा की शासनाला झोपलेल्या प्रशासनाला जाग आलीच पाहिजे, नुसत्या घोषणा देऊन नाही की जाग आणायसाठी आम्ही चौथा टप्पा असा करू की शासन नाही नाही व्हायला पण शेतकऱ्यापर्यंत आलं पाहिजे. आणि या शेतकऱ्याच्या भावना सरकारला म्हणावं, शेतकऱ्याच्या भावना जाणून घ्या. शेतकरी अन्नदाता आहे, शेतकरी हे तर सगळं दुनिया आहे तुमची. शेतकऱ्याला एवढं चिरडू नका किड्या मुंगीसारखं. शेतकऱ्याचा उद्रेक जर झाला तर बिमोड होईल संसाराचा.